आताची सर्वात महत्त्वाची बातमी, बीडच्या अर्धामसला गावात मशिदीत स्फोट झालाय. पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. पोलीस अधीक्षकांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. तर गावातील दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. बॉम्ब शोधक पथक आणि फॉरेन्सिकचे पथकही घटनास्थळी पोहोचलं होतं. तर या सर्व प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, अर्धामसला गावात मशिदीत स्फोट झाला. एकीकडे गुढीपाडव्याचा उत्साह आहे, मात्र दुसरीकडे आता ही घटना घडतीये. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जर बघितलं आपण तर आज आहे तर गुढीपाडवा आणि उद्या रमजानची ईद आहे. आज सकाळी पहाटे साडेतीन चारच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. गेवराई तालुक्यातील गेवराई तालुक्यातला हा गाव आहे. या गावात साडेतीन चारच्या दरम्यान मस्जिदीमध्ये जिलेटिनच्या मार्फत स्फोटक करण्यात आला होता आणि त्यानंतर विशेष म्हणजे आरोपींनी तर पहिले इंस्टाग्रामवर रील बनवली होती आणि त्यानंतर हे स्फोटक करण्यात आलेलं आहे. आणि सकाळी मग गावात आवाज झाल्यानंतर लोक गावाचे लोक मस्जिदीपाशी जमा झाले. गावाचे सरपंचांनी पोलिसांना कळविल्यानंतर पोलीस दाखल झाले.
जी
पोलीस दाखल होताच एस पी सुद्धा तिकडे दाखल झाले. सकाळी साडेआठ सात सात साडेसातच्या दरम्यान आपले जिल्हे बीड एस पी व आय जी सुद्धा तिकडे हजर होते. बॉम्बशोधक पथक तिकडे आला होता आणि त्यानंतर सहा वाजताच बीड पोलिसांनी दोन आरोपांना ताब्यात घेतलेला आहे आणि आणि तलवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जी जी
आणि पोलीस एस पींनी हे सुद्धा सांगितलंय की जे काय असेल त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आणि प्रशासन काम करत आहे, जनतेला शांततेचं आव्हान देण्यात आलेलं आहे.
जी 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 आमिर, असेच जोडलेले राहा. पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.